अतिशय छान आहेत आणि मिरर वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे वन पीस साठी वगैरे यूज करू शकता. छान वाटते या ठिकाणी बघू शकता. जाऊन वगैरे घरी नेऊन याच्यामध्ये बघा कलर स्टार्टिंग दोनशे दोनशे पन्नास रुपये.
नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी खास असं एक छानसं शॉप या ठिकाणी शोधून काढलेलं आहे. ठाण्यामध्ये जांभळी नाक्याला मेन जे भाजी मार्केट आहे जांभळी नाक्याला, त्या ठिकाणी मी हे छानसं शॉप या ठिकाणी तुमच्यासाठी शोधून काढलेलं आहे. ज्या शॉपमध्ये खूप छान अशा लेसेस आणि फॅब्रिक्स तुम्हाला मिळून जातील. त्याचप्रमाणे पॅच आहेत या ठिकाणी खूप छान छान व्हरायटीज आहे. हे जे मार्केट सॉरी हे जे शॉप आहे हे जांभळी नाक्याला या ठिकाणी बघू शकता मार्केट आहे भाजीचं आतमध्ये. त्याच्याच पाठीमागे मार्केटच्या आतमध्येच तुम्हाला तुलसी नावाचं ज्या ठिकाणी लेस आणि फॅब्रिक्स त्याचप्रमाणे अनेक गोष्टी तुम्हाला या शॉपमध्ये पाहायला मिळतील. अतिशय छान छान या ठिकाणी व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, हरीश पटेल.
अच्छा, तुमचं आमच्या चॅनल मध्ये खूप स्वागत. आणि अ, हे शॉप किती वाजता वगैरे ओपन होतं वगैरे ते?
आम्ही सकाळी दहा वाजतापासून संध्याकाळी दहा वाजतापासून ओपन असतं. एव्हरीडे ओपन आहे आमचं शॉप. आमच्याकडे साड्यांच्या लेस वगैरे भेटतं. ब्लाऊजला आम्ही हँडवर्क करून देतो, म्हणजे वर्क करून, म्हणजे तुम्ही ब्लाऊज घेऊन आला त्याच्यावरती आम्ही पॅचवर्क करून देते रेडीमेडमध्ये.
अच्छा, चालेल.
हां,
आणि हे शॉप म्हणजे मेन मार्केटमध्ये आहे ना?
भाजी मार्केटला, जांभळी नाका भाजी मार्केटला, तलावपाटीच्या समोर जो मार्केट आहे सब्जी मंडी मार्केट, त्याच्यात आतमध्येच आहे दुकान आपलं.
Thank you sir.
Welcome.
नमस्कार सर.
हाँ
अ, ह्या समोरच्या ज्या दिसतात त्या लेस आहेत ना?
हाँ, लेस.
अच्छा, किती मीटर आहेत?
ये नौ मीटर.
अच्छा, नऊ मीटर.
हाँ,
आणि अ, त्याची रुंदीला वगैरे?
दोन इंच, तीन इंच, चार इंच, छः इंच, आठ इंच, दस इंच.
अच्छा, दाखवा ना एखादी ओपन वगैरे करून.
ये दस इंच है.
दस इंच. आणि कशासाठी यूज होते एवढी मोठी लेस?
साड़ी लहंगा है, ब्लाउज है.
अच्छा,
हाँ, ये एक इंच में है.
म्हणजे एक इंच मध्ये डिझाईन दाखवा याच्यामध्ये.
हम्म, हाँ, अलग अलग डिजाइन है.
हम्म, आणि कलर्स पण आहेत ना याच्यामध्ये?
कलर, हाँ, सगळे कलर भेटणार. ये
आहेत त्यांच्याकडे लेस मध्ये, जे आपण नवरात्रीमध्ये किंवा सिंपल जो ड्रेस असेल त्याच्यासाठी पण आपण यूज करू शकतो अशा लेसेस वगैरे. मी जवळून दाखवते तुम्हाला. ह्या समोरचे पण छान आहेत ना,
ये
त्या फ्रिल मध्ये आहेत ना?
रेल में
अच्छा, हे बघा अशा प्रकारच्या देखील लेस तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. एक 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 सण वगैरे येत राहतील तर आता नवरात्र वगैरे पण येईल तर अशा प्रकारच्या लेस तुम्ही अं, या ठिकाणाहून घेऊन जाऊ शकता आणि तुमच्या ड्रेसला हवं असं तुम्ही डिझाईन्स वगैरे बनवू शकता. याच्यामध्ये बघा डिझाईन्स आहेत अशा प्रकारच्या देखील फ्रिल टाईप मध्ये.
फ्रेल टाइप में.
हा बघा, अशा पण लेसेस आहेत आणि कलर कॉम्बिनेशन पण बघा अतिशय छान आहे आणि त्याला मिरर वर्क आहे इथे या ठिकाणी केलेलं.
ये पूरा हैंडमेड में है, हैंडमेड मध्ये.
अच्छा, हे हँडमेड आहेत ना?
हम्म हाथे से.
मस्त आहे. आणि हे कसे मीटर वगैरे आपल्याला मिळत, जर घ्यायचं म्हणलं तर कशामध्ये, कशा स्वरूपात या घ्यायच्या मीटर वगैरे?
अलग अलग है, रोल पे है, रोल आठ से नौ से हजार पाँच से छः से.
रोल पे. अच्छा अच्छा. आणि मीटर नुसार वगैरे घ्यायचं म्हटलं तर?
टू एटी मीटर है, वन एटी मीटर है.
अच्छा, वन एटी मीटर म्हणजे एकशे ऐंशी रुपये मीटर तुम्हाला या ठिकाणी ही लेस मिळेल.
एन सी से स्टार्टिंग है, एन सी से एटी रुपीज मीटर से लेके.
अं, कितना? अच्छा, म्हणजे ऐंशी रुपयापासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे लेस मध्ये.
हम्म
अं, ह्या अशा प्रकारच्या लेस आहेत वर्क मध्ये,
ये हैंडवर्क है, सली वर्क.
हँडवर्क आहेत. अच्छा, समोर बघा त्यांच्याकडे भरपूर या ठिकाणी स्टॉक अवेलेबल आहे. कलर्स आहेत त्याच्यामध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्या, अशा प्रकारच्या. आणि याची काय स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग बंडल आएगा ये.
बंडल. अच्छा, म्हणजे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी बंडल या ठिकाणी घ्यायचं आहे.
हाँ, ये चौदह से पंद्रह से
त्याची स्टार्टिंग प्राइस किती आहे?
आठ से नौ से हजार पंद्रह पंद्रह से बंडल नाइन मीटर से बंडल है, Nine metres.
अच्छा अच्छा. आणि हा बंडल म्हणजे एकूण किती मीटर्स आहे? Nine मीटर्सचा. अच्छा, आणि सिंगल वगैरे म्हणजे एक मीटर अर्धा मीटर वगैरे घ्यायचे असेल तर भेटणार ना?
भेटणार ना. और हाँ
अच्छा, आणि या ठिकाणी आल्यानंतर प्राइस वगैरे कमी अं, कमी जास्त वगैरे होऊ शकते ना?
हाँ, थोड़ा डिस्काउंट मिल जाएगा.
अच्छा, थोडासा डिस्काउंट वगैरे मिळतो. अच्छा, हे बघा फ्लॉवर्स मध्ये अशा प्रकारच्या लेस मिळते तुम्हाला, जे आपण साड्यांना वगैरे लावतो, ड्रेससाठी पण लावतो, वन पीस वगैरे मध्ये.
बटरफ्लाई.
वाव, अतिशय सुरेख या ठिकाणी बघा लेस तुम्हाला पाहायला मिळते त्या बटरफ्लाय मध्ये. आणि कलर त्याच्यामध्ये म्हणजे सेपरेट कलर वगैरे मिळतील ना?
हाँ, कलर मिलते अलग अलग. हे बघा, हे हँडवर्क है.
ते आपण ड्रेस साठी आणि साडीसाठी दोन्हीसाठी पण युज करू शकतो ना?
हाँ,
बघा, अतिशय काम बघा या ठिकाणी एकदम छान प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे.
हे बघा कलर, हँडवर्क, पूर्ण हँडवर्क.
आणि हँडवर्क आहे ना पूर्णपणे? अच्छा, याची काय प्राइस आहे लेसची?
ये है तीन हजार दो सौ.
तीन हजार दोनशे.
हम्म पूर पूरा बंडल.
अच्छा, पुरा बंडल. अच्छा, याच्यामध्ये बघ कलर्स आहे बटरफ्लाय मध्ये, कलर पण खूप छान आहेत.
हम्म
आपल्याकडे जर का प्लेन साडी किंवा ड्रेस वगैरे जर असेल तर त्याला आपण अशा प्रकारे डिझाईन्स वगैरे बनवू शकतो, अशा लेस वगैरे घरी नेऊन.
कलर है,
याच्यामध्ये बघा कलर्स आहेत वेगवेगळे. या बटरफ्लायची प्राइस काय बोललात?
थ्री एटी मीटर है.
अच्छा, कारण खूप छान आहेत लेस, कलर पण खूप छान छान आहेत लेस आहेत या ठिकाणी आणि वेगळ्याच लेस आहेत, म्हणजे नेट पण आहे त्याला आणि वेगवेगळ्या कलर्स या ठिकाणी बघा, अं, म्हणजे अच्छा, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे कलर मध्ये वगैरे या ठिकाणी ना मणी पण आहेत या ठिकाणी.
हम्म हे बघा,
अशी वेगळीच लेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. याच्यामध्ये पण बघा बटन्स वगैरे यूज करून पर्स वगैरे असतात त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लेस वगैरे यूज केलेला असतो मल्टी कलर मध्ये ते हा पण.
हे बघा, वेस्टर्न टाईप नाही.
म्हणजे अँटिक, ऍक्च्युली आपण अँटिक कलर वगैरे म्हणूया त्याच्यामध्ये, लेस मध्ये वगैरे. बघा ह्या अशा प्रकारच्या लेस आहेत. खूप वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला या लेस पाहायला मिळतील, वेगवेगळे आहेत. हा पण बघा लेसचा प्रकार, म्हणजे लेस मध्ये तुम्हाला खूप सारे प्रकार या ठिकाणी पाहायला मिळते.
बटन
बघा अशा प्रकारच्या पर्स मध्ये आपण वगैरे युज करू शकतो लेस वगैरे. अं, याची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
हे स्टार्टिंग आहे three fifty four fifty metre metre
अच्छा, थ्री फिफ्टी फोर मीटर्स मध्ये. ह्या समोरचे दाखवा ना. हा हा,
कोडी हो कोडीमध्ये.
नवरात्रीमध्ये जास्त युज करतात ना अशा लेसचा वगैरे. या बघा अशा लेस आहे त्यांच्याकडे, जे आपण नवरात्रीमध्ये पर्स साठी यूज करतो किंवा टॉप साठी, घागऱ्यासाठी अशा लेसचा उपयोग केला जातो. अशा लेस सुद्धा लेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळतील. कलर्स मध्ये कलर्स मध्ये मिळतील ना वेगवेगळ्या.
हा कलर वेगळे ग्रीन आहे.
अच्छा, बघा खूप वेगवेगळे लेस आहेत या ठिकाणी, मस्त आहेत, खूप छान वाटतायत. या बघा मल्टी कलर्स मध्ये ज्या ठिकाणी मिरर वर्क तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ऑप्शन्स खूप आहेत या ठिकाणी लेस मध्ये तुम्हाला. या ठिकाणी बघा अशा प्रकारचे देखील लेस आहे, अतिशय छान आहेत आणि मिरर वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये, मल्टी कलर्स आहेत. याची काय रेंज चालू आहे आपल्याकडे?
ही बंडल आहे पंधराशे
अच्छा, आणि प्रत्येक बंडल हा नाईन मीटरच आहे ना?
Nine metre.
अच्छा, म्हणजे नऊ मीटरचा पूर्ण एक पॅकेट आहे या ठिकाणी. ते तुम्हाला प्राइस वगैरे सांगतात, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी लेस मिळून जातील.
मध्ये पाहिजे बटन इस साइड
अरे वा, या बघा अशा प्रकारचे देखील खूप वेगवेगळ्या लेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. लेस आहे ते मिरर वर्क मध्ये पूर्णपणे नेट वगैरे जॉईन केलंय. आणि हे ना हँडमेड आहे का चिकटवलंय?
हँडमेड आहे.
अच्छा, हँडमेड आहे बघा या ठिकाणी मिरर वर्क केलेली लेस छान वाटते. आणि याच्यामध्ये पण कलर्स की फक्त व्हाईट मध्येच आहे फक्त?
कलर गोल्डन भेटणार. हे बघा
अच्छा, गोल्डन आहे का? अच्छा, या लेस मध्ये बघा हे कलर्स मिळतील तुम्हाला अशा प्रकारचे. अतिशय छान वाटतात ऍक्च्युली ज्यावेळेस आपण हे ड्रेसला किंवा साडीला वगैरे लावतो ना, किंवा ब्लाउज ला देखील या प्रकारच्या लेस वगैरे आपण युज करू शकतो. लावल्यानंतर खूप छान दिसतात. याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
पूर्ण बंडल आहे चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास.
हम्म
अतिशय छान छान. आणि याच्यामध्ये कलर वगैरे मिळून जातील ना?
हम्म कलर मरून और ग्रीन दोन कलर.
अच्छा, दोन कलर आहेत ना याच्यामध्ये, मरून आणि ग्रीन.
हम्म ग्रीन.
अच्छा, आणि डिझाईन खूप छान आहे बघा या ठिकाणी पिकॉक, हत्ती वगैरे या ठिकाणी मोर वगैरे दाखवले.
आणि अ, हे पॅकेट कसं मिळेल? म्हणजे पूर्ण नाईन मीटर मध्येच आहे ना हे पण?
हम्म नाइन मीटर चौदह हजार पाँच सौ.
अच्छा, चौदा हजार.
हे म्हणजे हँडमेड आहे म्हणून कॉस्टली
पूरा जरदोशी है.
हा हा हा.
आहे. पूर्ण जरदोशीची आयटम आहे.
हो, हे पूर्ण हाताने बनवले ऍक्च्युली, त्यासाठी अ, याची किंमत जराशी जास्त आहे. पण या ठिकाणी डिझाईन तुम्ही बघू शकता, अतिशय छान आहे.
याच्यामध्ये रेंज पण कमी पण भेटते, असं काही नाही.
जे व्यवसाय वगैरे करतात ना त्यांच्यासाठी ऍक्च्युली खूप छान आहे. आपण गोल्डन मध्ये लेस पाहिला, याच्यामध्ये पण खूप साऱ्या डिझाईन्स आहेत या ठिकाणी.
फुलन घालन पासो काटे
आणि सिल्वर मध्ये पण या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
घाल पतला
ही समोरची दाखवा ना आपण करून गोल्डन मध्ये. या ठिकाणी मी जवळून दाखवते तुम्हाला या डिझाईन, अतिशय सुरेख आहे. आणि याच्यामध्ये स्टोन वापरलेत ना या लेस मध्ये?
स्टोन और कटदाने
अच्छा, म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारचे लटकन आहेत वेगवेगळे. आणि या ठिकाणी आपण लेस मध्ये व्हरायटीज पाहिल्या, कलर्स पाहिले. आता आपण यांच्याकडे खूप छान पॅचेस आहेत वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये, जे सध्या ट्रेंडिंग मध्ये चालतात आणि ढवळ जेवणापासून त्या ठिकाणी पॅचेस पाहायला मिळतील. ज्या आरी वर्क आपण आता सध्या ट्रेंडिंग आहे, खूप आपण ऐकून असतो आरी वर्क वगैरे, तर त्या प्रकारचे पॅचेस या ठिकाणी तुम्हाला रेडीमेड पाहायला मिळतील. तर चला आता आपण या ठिकाणी डिझाईन्स पाहूयात आणि कलर्स पाहूयात आणि त्याचे रेट देखील जाणून घेऊयात.
अलग अलग वैरायटी है इसमें. देखो, ये राजमुद्रा का है, ये पावले है, बेबी शॉवर के लिए
या ठिकाणी बघा ढवळ जेवणासाठी ब्लाऊजच्या पाठीमागे वगैरे अशा प्रकारचे पावलं वगैरे वापरतात सध्या.
या ठिकाणी बघू शकता अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्समध्ये तुम्हाला पॅचेस अतिशय सुंदर आहेत. असे वेगवेगळ्या शेप्समध्ये, डिझाईन्समध्ये अति छोटे छोटे वगैरे या ठिकाणी पॅचेस आहेत, ते तुम्हाला मिळून जातील. अतिशय छान आहे.
अशा प्रकारे ब्लाऊज वरती पाठीमागे अ, अशा प्रकारचे डिझाईन्स वगैरे केले जाते ढवळ जेवणामध्ये. जेवणामध्ये अशा प्रकारचे देखील ब्लाऊज वरती डिझाईन्स केल्या जातात. छान वाटते या ठिकाणी बघू शकता, जवळून दाखवते. अशा प्रकारचे नेट वगैरे लावून अशा प्रकारची डिझाईन्स त्या ठिकाणी केली जाते. तर हा पॅच वगैरे किती, त्याच्यामध्ये कलर्स वगैरे पण भेटतील ना आपल्याला?
भेटते कलर, सात कलर भेटणार.
अच्छा, आणि स्टार्टिंग काय या ठिकाणी आपल्याकडे म्हणजे पॅच मध्ये?
त्याच्या फिफ्टी रुपीज से स्टार्टिंग है.
अच्छा, म्हणजे बघा या ठिकाणी तुम्हाला पन्नास रुपयापासून या ठिकाणी पॅच मध्ये डिझाईन्स वगैरे मिळतील. पॅचची तुम्हाला या ठिकाणी डिझाईन्स दाखवते. अशा वेगवेगळ्या प्रकारचे पॅचेस तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील.
इससे पिकॉक लगा सकते हो.
बघा अशा प्रकारे कस्टमाइज करते पण ना.
कस्टमाइज करके भी मिलेगा पॅच.
अच्छा, तर अशा प्रकारे पॅचेस वगैरे आपण लावू शकतो. तुम्हाला गरज नाही घरी वगैरे असे तयार वगैरे करण्याची. या ठिकाणाहून तुम्ही नेऊन डायरेक्ट आपल्या ब्लाउज वरती वगैरे अशा प्रकारचे पॅचेस वगैरे लावू शकता.
आणि आम्ही लावून पण देतो ब्लाऊज
अच्छा, तुम्ही लावून पण देता का?
हाँ,
अच्छा अच्छा.
लाव लावून पण भेटेल.
या ठिकाणी बघा, तुम्हाला पॅचेस वगैरे जर का जमत नसेल लावण्यासाठी तर या ठिकाणी ते तुम्हाला पॅचेस देखील ब्लाउज वरती लावून वगैरे देतात. अतिशय छान छान बघा डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. मी तुम्हाला मोजकेच डिझाईन या ठिकाणी दाखवते, पण खूप सारे या ठिकाणी व्हरायटीज तुम्हाला मिळणार आहेत पाहण्यासाठी.
पिकॉक है, ये चंद्रकोर की डिजाइन है,
हे बघा, अशा प्रकारच्या हातावरती वगैरे स्लीव्स वरती आपण अशा डिझाईन्स वगैरे पाहिले असतील.
नाम भी है टाइप के।
बघा, नावामध्ये म्हणजे लग्न सराईमध्ये अशा प्रकारच्या अं, नावांमध्ये देखील पॅचेस वगैरे वापरले जातात या ठिकाणी.
रुपीज से
शंभर रुपयापासून या ठिकाणी पॅचेस अवेलेबल आहेत तुमच्यासाठी. या ठिकाणी बघा, रेडीमेड तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचे बॅकची जी डिझाईन असते आरी वर्क मध्ये ती देखील तुम्हाला मिळून जाईल. अतिशय छान छान या ठिकाणी बॅक नेक बघा या ठिकाणी पाहायला मिळतील तुम्हाला. आणि त्याचं काम पण अतिशय छान आहे.
मोती का काम है पूरा। ये
तर कशा प्रकारचे लेस आहेत?
ये पैटर्न ही है, मतलब ये सब ये गणपति धोतर वगैरह में भी लगती है अपने उसमें।
धोतरला वगैरे लावतात त्याच्यासाठी.
हाँ, फेटा साथी प्लस।
त्याच्यासाठी वगैरे. ही किती मीटर आहे?
ये थर्टी रुपीज से लेके एटी रुपीज मीटर तक है।
अच्छा, तीस रुपयापासून ते ऐंशी रुपयापर्यंत या ठिकाणी मिळून जाईल ना.
हाँ, कलर पे कलर भी मिले आपको अलग अलग.
आणि सर्व कलर हे फेट्यासाठी वगैरे आपण वापरू शकतो. कुर्तीसाठी पण आपण हे वापरू शकतो. कलर कलर पण खूप छान आहे. का
हम्म ये हैंडमेड है पूरा, ये मिरर मोती वगैरह में, ये पूरा मोती में।
पूर्ण हँडमेड आहे. हा, खूप छान काम केलं. कलर म्हणजे मल्टी कलर या ठिकाणी वापरले गेलेले आहेत. हे ड्रेस साठी असतील ना?
Dress cotton kurti वगैरे
dress कॉटन कुर्ती
कॉटन
स्पेशल
से।
कुर्तीज वगैरे असतात.
हाँ,
नवरात्री स्पेशल त्याच्यासाठी लटकन लटकन पण
हो, नवरात्रीसाठी स्पेशल आहे.
लटकन तो बताया।
फक्त लेस पीस तुम्हाला तो समोर दुकान आहे निक्कीमध्ये भेटेल.
हे बघा, नवरात्रीमध्ये तुम्ही जर का ड्रेस वगैरे अं, म्हणजे घालणार असाल, असे वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे ना.
समोर येतो दुकानात.
या ठिकाणी बघा, आपण अं, ज्या डिझायनर वगैरे साडी वगैरे वेअर करतो त्याच्यासाठी हे कमर अं, म्हणजे बेल्ट वगैरे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. ड्रेससाठी, वन पीस साठी वगैरे यूज करू शकता आपण. डिझाईन या ठिकाणी.
ये
आणि ह्या सगळ्या अशा सेम म्हणजे गोल्डन कलर मध्ये त्याचे कलर पण वेगवेगळे कलर पण भेटतील.
कलर पण भेटेल.
हाँ, कलर।
अच्छा, त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत, ते आपण पाहूया आता.
हाँ,
वेगवेगळे कलर्स आहेत.
मिरर मध्ये भी है.
अच्छा, मिरर मध्ये पण आहेत का? या ठिकाणी मिरर मध्ये पण बेल्ट मध्ये ठिकाणी मिळतील. आणि बेल्ट मध्ये काय रेंज चालू आहे?
टू फिफ्टी से स्टार्टिंग रेंज है.
दोनशे पन्नास रुपयापासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे. मग अशा मिरर वर्क मध्ये फॅन्सी मध्ये पण बेल्ट तुम्हाला ठिकाणी मिळून जातील. त्या ठिकाणी हे घुंगरू आहेत ना,
घुंगरू.
छोटे छोटे घुंगरू आहेत नवरात्रीसाठी वगैरे. आणि आपण सिंपल मध्ये म्हणजे साडीवरती वगैरे घालू शकतो.
एक ये सौ सौभाग्यवती भव.
या ठिकाणी बघू शकता, लग्न कार्यामध्ये पण आपण या ठिकाणी असं बेल्ट वगैरे वापरू शकतो. येलो कलर आहे, कलर्स मध्ये पण खूप व्हरायटी आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा, हे डायमंड मध्ये वगैरे हे वेगवेगळे बेल्ट या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. स्टार्टिंग दोनशे दोनशे पन्नास रुपयापासून ना. हे बटन आहेत ना,
बटन्स है, हाँ.
बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे बटन्स देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतील.
ઉપર નીચે લાઈટ ચાલુ કરી નાખ.
बटन्स खूप छान छान आहेत.
અહીંયાથી કરી ઉપર ત્યાં પછી બધું ઉડતું હોય ને તમારે ટિફિન બિફિન
आणि कलर्स पण या ठिकाणी बघू शकता, खूप असे खूप साऱ्या मोत्यांमध्ये
वुडन है, वुडन बटन है.
वुडन्स पण आहेत ना. बघा, वुडन्स मध्ये देखील या ठिकाणी बटन. बटनामध्ये काय रेंज आहे या ठिकाणी?
Twenty four dozen start. Twenty four dozen starting range है.
अच्छा, ट्वेंटी फोर.
रुपये डजन से स्टार्टिंग रेंज है. पाचशे रुपये डझन पर्यंत आहे.
अच्छा, पाचशे रुपये डझन पर्यंत आहेत ना.
ट्वेंटी फोर से लेके पाँच सौ पर लगाने के लिए.
अच्छा, ब्लाउज के ऊपर.
हम्म,
दुसरीकडे सांगितलं नवीन युनिकच आहे जे ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजच्या वरती अशा प्रकारे वेअर केलं जातं कॉटन मध्ये ते.
हाँ.
डिझाईन वगैरे किती छान वाटते. वेगवेगळ्या प्रकारच्या लेस तुम्हाला ठिकाणी या शॉपमध्ये पाहायला मिळणार. आणि याची स्टार्टिंग प्राइस काय आहे? कलर खूप छान आहे.
ट्वेंटी रुपीज से लेके स्टार्टिंग है.
अच्छा, बावीस रुपयापासून स्टार्टिंग आहे का?
हाँ, twenty rupees five hundred rupees meter तक है.
म्हणजे पन्नास रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत.
हाँ, बीस रुपये पर्यंत, पाँच सौ रुपये पर्यंत.
वीस रुपयापासून
कलर भी इसमें मिलेगा सब.
सगळ्यामध्ये कलर वगैरे मिळतील ना सगळ्या डिझाईन्स मध्ये.
हाँ, कलर भेटते.
ये ऑर्गेंजा है, ऑर्गेंजा, हाँ, इसमें भी कलर मिलेंगे सब अलग अलग।
ऑर्गेन्झामध्ये ऑर्गेन्झामध्ये लेस या ठिकाणी.
ये रहा कलर.
याच्यामध्ये पण कलर आहे का? हे बघा, अशा प्रकारचे कलर
ऑर्गन झाले.
ऑर्गेंजा है.
ऑर्गेन्झा लेस. आणि हे शॉप तुम्हाला होलसेल आणि रिटेल या दोन्ही दरामध्ये या ठिकाणी त्या लेस असतील, पॅचेस पॅचेस असतील या ठिकाणी मिळून जाणार तुम्हाला.
ब्लाउज पीस, हाँ.
अच्छा, ब्लाउज पीस आहे का? अच्छा, बघा या ठिकाणी ब्लाउज पीस मिळतो तुम्हाला अशा प्रकारचे. त्याच्यावरती आरी वर्क आपण बोलूयात केलेलं आहे या ठिकाणी. हे मीटर मध्ये असेल ना?
हाँ, ये पीस ही आता है.
अच्छा, आणि हे कसे मीटर आहे मग?
सोलह सौ.
सोळा सोळाशे रुपये मीटर या ठिकाणी तुम्हाला अं, हे रेडीमेड या ठिकाणी ब्लाउज पीस मिळेल. त्याच्यावरती आरी वर्क या ठिकाणी डिझाईन वगैरे करून देईल. याच्यामध्ये कलर वगैरे असतील ना?
कलर, हाँ, कलर छह सात कलर आएंगे अलग अलग.
आणि fabric मध्ये कोणते कोणते fabric मिळेल याच्यामध्ये?
ये कॉटन सिल्क के ऊपर है.
कॉटन मध्ये फक्त मिळेल का?
कॉटन सिल्क के ऊपर है.
तुम्हाला या शॉपमध्ये वेगवेगळे फॅब्रिक्स देखील वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि खूप साऱ्या कलर्समध्ये या ठिकाणी पाहायला मिळतील. अतिशय छान छान fabric आहेत या ठिकाणी. नक्की भेट द्या तुलसी या शॉपला. Thank you, धन्यवाद.